सौ अनिता श्याम पवार सौ उज्ज्वला प्रमोद महाडी आणि चे उमेदवार सन्मान्य कुलदीपक रामदास शिंदे या पगार क्रमांक दहाच्या प्रचार कार्यालयाचं आज सर्वप्रथम या ठिकाणी

ते नेतृत्व सन्मानीय आमदार प्रशांतजी ठाकूर सन्माननीय माझे सहकारी आमदारजी कोळी सन्माननीय महामंत्री प्रकाशजी आपण त्यानंतर साहेब त्यानंतर आमचे विजय पाटील सन्माननीय तिनेही माझे उमेदवार त्यानंतर उपस्थित असणारे समोर सा, साहेब असतील त्यानंतर संजय पाटील सर्वच प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आपण मोठ्या संख्येने प्रभाग क्रमांक दहामधील कालपासून आपण पाहतोय की प्रभाक क्रमांक दहाचा काल प्रचाराच्या निमित्ताने मी काल आलेलो होतो परंतु प्रचंड पर जी प्रचंड प्रतिसाद जेणे या तीनही उमेदवारांना प्रभाग क्रमांक दहाच्या मिळत आहे आणि नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून कुलदीपजी शेंडे यालासुद्धा कोकोलीच्या संपूर्ण जनते प्रचंड प्रतिसाद महायुतीच्या या साऱ्या उमेदवारांना प्रत्येक वॉर्डमध्ये मिळत आहे तर ही सगळ्या अर्थाने आपल्या विजयाची नांदी आहे ती मागे सांगितलेलं आहे की सातत्याने मी सांगत आलेलो आहे की मागच्या पाच वर्षापासून या संपूर्ण कोकोली शहरामध्ये जे विकासात्मक दृष्टिकोन ठेवून जी आपण कामं केलेली आहे आणि त्या कामाची पोच पाव केून कोकोलीची जनता ही शून्य आहे आणि या कोकणीच्या जनतेची विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भरलोस आपल्याला त्या ठिकाणी आघाडी विकासाच्या माध्यमातून दिलेली होती आणि म्हणून पुन्हा एकदा नगरपालिकेच्या निवडणुकीला कोकणीच्या सामोरं जात असताना कोकणीची शून्य जनता ही विकासाला मत देत आहे आणि म्हणून जो विकास आम्ही या संपूर्ण मतदारसंघामध्ये मत या कोकुली शहरामध्ये केलेला आहे याच विकासाच्या जोरावरती आम्ही सारे जण या ठिकाणी आपल्या प्रणालीशी असणार प्रत्येक उमेदवार आणि नगराध्यक्षाचे उमेदवार कुलदीपक शेंडे आणि संपूर्ण या पत्राच्या प्रद प्रमाणातील सगळ्या उमेदवारांना भरघोस मताने कोकणची जनता निवडून दिली आता कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये या ठिकाणी नाहीये अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण संपूर्ण कोकोळी शहरामध्ये आहे आणि हा जसं आता तुमची पण सांगितलं की कोकोळी शहराचं हा आहे नाक आहे तर या परिसराची डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्लम आहे त्यामुळे या परिसराची डेव्हलपमेंट नव्याने आपल्याला या ठिकाणी करायची आहे तर यासाठी आपल्याला जास्तीत जास्त आपल्याला विकास कामं या परिसरामध्ये झाली पाहिजे या दृष्टीने आपण सातत्याने या ठिकाणी भविष्यामध्ये प्रयत्न आपण एकत्रपणे करू कुलदीपक एक चांगलं नेतृत्व नगराध्यक्ष उमेदवार म्हणून आपल्यासमोर दिलेलं आहे संपूर्ण कोकणीतून प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळत आहे एक राजकीय वारसा त्यांचे वडीलसुद्धा नगराध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाडलेलं आहे आणि संपूर्ण सुद्धा या ठिकाणी नगरसेवक उपनगराध्यक्ष म्हणून त्यांनी सुद्धा जबाबदारी या ठिकाणी नगर... या कोकोली नगरपालिकेमध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यामुळे सामाजिक बांधिलकी जपत काम करणारं हे नेतृत्व हे आम्ही महागीच्या माध्यमातून आपल्यासमोर या ठिकाणी नगर उमेदवार म्हणून आणलेले आहेत हरीश काळे माझा सहकारी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतोय आर आयचे प्रमोदजी महाडे यांचं सुद्धा फार मोठं योगदान या ठिकाणी आहे आणि भारतीय जनता पार्टीचे रामू पवार हे सुद्धा अतिशय चांगलं नेतृत्व आहे सामाजिक बांधिलकी जपत हे तिन्ही नेते या ठिकाणी काम करत असताना या ठिकाणी आपण पाहतोय की आणि तर कर्मचारी या सुद्धा ॲडव्होकेट आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा अतिशय चांगला परिचय त्यांचा त्या ठिकाणी आहे बऱ्याच दिवसापासून त्यांची त्या ठिकाणी इच्छा होती ते आता या माहितीच्या माध्यमातून आज पूर्ण होत आहे संजयजी आपण सारे जण अतिशय प्रमोद माडिक असतील आपण सारे जण एकत्रपणे चांगलं काम त्या संपूर्ण ऋषी नगर परिसर असेल संती नगर नंतर आज सगळ्या परिसरामध्ये आपण एकत्रपणे काम करत असो शिंपाडा असेल यशवंत नगर असेल हा सगळा परिसर पर आपण त्या ठिकाणी सातत्याने आपण पुढे विकास कामे आपण या पाच वर्षामध्ये अवसलमोन साहेब त्या ठिकाणी करता येतात तेवढी सातत्याने करत आलेलं आहे त्यामुळे हा आपला खऱ्या अर्थाने शिवसेना महायुतीचा भाडे दिल्ला आहे आणि म्हणून प्रभाग क्रमांक मधून आतापर्यंत एक ते पंधरा प्रभागामध्ये सर्वात जास्त नीड आपल्याला या प्रभागातून त्या ठिकाणी उमेदवाराला आणि ही तिन्ही उमेदवार या ठिकाणी भरघोस स्वतःला निवडून येतील अशा पद्धतीचं काम कार्यकर्त्यांच्या भलेतून त्या ठिकाणी होत आहे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सुद्धा प्रशांतजी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून यशवंतजी सावळे असतील अविनाशजी तावडे असतील आणि सर्वच जण एकत्रपणे येऊन या ठिकाणी काम करत आहेत आम्ही एका विचाराने एका निराने या ठिकाणी काम करत आहेत विरोधक मात्र त्या ठिकाणी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी प्रचार करण्याचा चुकीच्या पद्धतीचा प्रयत्न आहे परंतु जो शब्द महायुतीमध्ये आपण त्या ठिकाणी दिलेला आहे त्याचा तंतोतंत बाळत शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी करतील आरपीआयचे पदाधिकारी करतील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी सुद्धा जो महायुतीचा धर्म आहे त्याचं पालन त्या ठिकाणी केलं जाईल नाती गोती मी पाहत नसतो मी जे धर्म आहे माहितीचा त्याचं घडेगोट पालन त्या ठिकाणी करू आणि आपले सर्व सर्व उमेदवार त्या ठिकाणी निवडून आणू असं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो पुन्हा एकदा माझ्या दहा दहाच्या तिनही उमेदवारांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो नगराध्यक्षाचे उमेदवार कुलदीपजी शिंदे आपल्याला सुद्धा मनोखलोख या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र